रामकृष्ण हरी. भारुडाचे पहिले भाग तुम्ही बघितलेलेच आहेत आणि कमेंटवरून असं वाटतंय की तुम्हाला हे भाग नक्की आवडले. आणि भारुडाला जर अध्यात्माला जर मनोरंजनाची साथ असेल तर ते तुम्हाला आवडेल का? नक्की आवडेल. आणि हीच मनोरंजनाची साथ हे आपले शिंदे महाराज ह्यांनी ह्या भारुडामध्ये दिलेले आहे. आणि हे भारुड तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.
सुखरूप होशी जन्मो जन्मीचे दुःख विसरसी.
जन्मीचे दुःख विसरशी.
चंद्रभागे करिता एक स्नान, तुझे दोष पळती रानो रान. माझी बहीण चंद्रभागा करीतसे पाप भंगा.
पाप
मग पाप भंग करणारी चंद्रभागा डोळ करू शकते का नाही? तुका म्हणे ऐशा बाया अन जन्मा येऊनी गेल्या वाया.
वाया.
कैशा बाया, कैशा बाया दाजी, कैशा बाया.
कैशा कैशा कैशा
एवढं चांगलं भारूड चाललंय, पुढं टाळ मृदुंग काय ढोलकी वाजती तरी हाताने टाळी वाजवत एवढं चांगलं भारूड चाललंय, एवढं सार्वजनिक महिला नवरात्र उत्सव मंडळानं भारूड उभं केलंय, तरी सुद्धा घरीच खाऊन पिऊन डाराडूर पंढरपूर झाल्या.
नाही.
अर्ध्या निम्म्या बघाय सुद्धा आल्या नाही. ऐशा बाया, अरे आम्ही दिंडीत जातो काय साध्या करामती म्हातारे असतात होय. आता माऊलींच्या रथा पुढं सत्तावीस दिंड्या मानाच्या असतात, त्यातली एकवीस नंबरची दिंडी म्हणजे आपली सातारकरांची दिंडी, नात्याप्पा घोरपडे रथापुढे एकवीस नंबरची दिंडी. आणि रथापुढच्या दिंड्यांना फार नियम कडक असतात बाबा. झोपायचं रात्री आठ वाजता आणि उठायचं दोन वाजता, आंघोळ करायची साडेतीन पावणे चार वाजता आणि चारला काकड्याला हजर राहायचं. काकड्याला नाही आलं तर उठाभाषा काढाव्या लागते त्या. असला हा खेळ. आणि त्या खेळात म्हाताऱ्या दिंडीत येऊन काय करते त्या सांगू. संध्याकाळचं पहिली पंगत पडली, साडेसातलाच म्हातारी पहिली जेवती आणि पालात जाऊन कुठेतरी कोपऱ्यात झोपती. आणि म्हातारी अडीच नाही वाजल्या की उठती. उठल्यावर काय गप बसती? गप बसती वय? ए दिदी खुर्ची बसलेली, उठल्यावर काय म्हातारी गप बसती का? म्हातारी काय करती, गॅस पशी जाती आणि गॅस पशी जाऊन म्हणती, आता पेटवा की गॅस न ठेवा की पाणी, पेटवा की गॅस न ठेवा की पाणी.
काय? हा. पेटवा की गॅस न ठेवा की पाणी, पेटवा की गॅस ठेवा की पाणी.
ए कार्ट्यानो ए आता पेटवा की गॅस न ठेवा की पाणी, पेटवा की गॅस न ठेवा की पाणी.
ए पेटवा की गॅस ठेवा की पाणी, पेटवा की गॅस ठेवा की पाणी.
ओ एकदा गॅस पेटवला, पाणी बिनी तापलं की म्हातारी काय करती, वरच्यावर गरम गरम आदान भरून घेती, कुठंतरी आड बाजूला जाऊन आंघोळ करती. तांब्यान बाजली तिथंच बोंबालली, पालात जाती पाटकोनी लुगडं बिगडं घालून शिना म्हातारी माघारी येती आणि गॅस पशी उभी राहती. आल्यावर काय आता काकडा करती वय दाजी? हम्म. म्हातारी परत सुरुवात करती, आता काढा की पाणी न ठेवा की चहा, काढा की पाणी न ठेवा की चहा.
काढा की पाणी ठेवा की चहा, काढा की पाणी ठेवा की चहा.
टाळी टाळी झाली पाहिजे. ए काढा की पाणी न ठेवा की चहा. ए कट्ट्यावर बसलेल्या बायांनो, अग काढा की पाणी न ठेवा की चहा,
काढा की पाणी ठेवा की चहा, काढा की पाणी ठेवा की चहा.
काढा की पाणी न ठेवा की चहा, काढा की पाणी न ठेवा की चहा.
अय काढा की पाणी ठेवा की चहा, काढा की पाणी ठेवा की चहा.
हो हो. एकदा म्हातारीने चहा गरम गरम पेला की म्हातारी कपाचा बोळा तिथंच फिकती कागदाच्या आणि पालाच्या कडेला जाऊन असं ढुंगाण टिपून बसती. आणि म्हातारी बसल्यावर काय गप बसती, पहिला जिल्हा बँकेत हात घालती आणि जिल्हा बँकेतनं जडीबुटी काढती आणि त्या जडीबुटीची गाठ हळू सोडती. गाठ सोडली की बरोबर जडीबुटी ह्या हातावर दोन ग्रॅम घेती. ग्रॅम जरी वाढला तरी दाजी घडणावळ वाढती लगेच, त्याच्यामुळे दोनच ग्रॅम जडीबुटी काढती, ढकलून ढकलून त्या जडीबुटीचा बुरुंज तयार करती आणि तो तयार झालेला बुरुंज त्या अंगठ्या शेजारच्या तर्जनीनं असा टच कोणी खाली दाबती. खाली दाबला, जसं जेसीबीनं खोऱ्यात माल भरावा तसा खोऱ्यात माल भरती. Left right left right left right left right,
Left right left right left right left right.
speed breaker पलटी. हे कुठं निघाली? हिला काय मिसरीचं ध्यान झालं काय ग? या दळा गडबडीने निघाली. पोर सोडून माघारी ये, नाही तर झोपशील तिकडं. आणि मग काय होतं, तिथं आमच्यासारख्या महाराज मंडळींनी यावं आणि आम्ही इकडं ह्याच्यावर बसलेले, त्या बाकड्यावर बसलेले, आणि आम्ही यावं आणि आम्ही काय कुठंतरी आपल्या आड बाजूला आंघोळ करायची यायचं. आपण बघितलं आणि मावशीला म्हणलं, मावशी काय दिंडीत आली आणि हे लेफ्ट राईट लेफ्ट राईट. म्हातारी हुशार, म्हातारी काय म्हणती माहितीये का? नाही महाराज, मी दिवसातनं फक्त दिवसातनं फक्त. अगं मावशे, आम्ही बी बारा गावचं पाणी पिलेलो काय कच्चा असतोय. मग आम्ही मावशीला म्हणतो, अगं मावशे, दाजी मावशे, ए काय चालली रिक्षात गडबड त्यांची? मिसरी देऊ का त्यांना घासाय व्हायचंय? असू द्या. मावशी काय करती? मावशी म्हणती नाही महाराज, मी दिवसातनं फक्त, ए इकडे कट्ट्यावर बसलेल्या लक्ष द्या, दिवसातनं फक्त. पण तिथं आम्ही गेलो, आम्ही काय म्हणतो, अगं मावशे गंजीला काडी एकदा लावलीस काय आणि इरबळ पेटावलीस काय? एकदा पेटल्यावर काय शिल्लक राहील का? राहील का? ह्या पातळाला काडी एकदा लावली काय दिवसभर पेटावलं काय? एकदा पेटल्यावर खालपासून भरभर केसापर्यंत येईलच की वर, येईल का नाही? अगं तसंच आहे बाबा. मग साडेतीन हाताची गंज त्या भगवान परमात्म्याने कशी दिली आपल्याला? अरे खाली टाचा दिल्या, त्याच्यावर गोटे दिले, गोट्यांच्यावर गुडघे दिले, गुडघ्यांच्यावर मांड्या दिल्या, मांड्यांच्यावर दोन खुबे दिले, पोट दिलं, फुफ्फुस दिली, दोन मान दिली, अरे हनवटी दिली, त्याच्यावरती कर्दळीच्या पानासारखंच गोड असं छान होट दिलं, त्या होटांच्या आतमध्ये बत्तीस दात दिलं. काय कालवा चाललाय, ती गाबडी हाकलून द्या बरं घरी, तुडवा ती सगळी, उठा कोणीतरी, उठा सगळी दांडकं काढून तुडवान घरी हाकला, नाही तर इथं माझ्या शेजारी आणून बसवा, सगळी घरी पाठवा ती.
आता भगवान परमात्मा तिथं सुद्धा बघा आपल्याला किती सहाय्य होतोय. वर सोळा आणि खाली सोळा कसं पंक्तीला बसल्यावानी बसल्यात का नाही? बराबर बसल्यात का नाही? आणि त्यांच्यामध्ये बरोबर एक जीभ दिली या, कधीतरी गावती का त्यांच्यामध्ये? चुरू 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 चालती, पण कधी त्यांच्यामध्ये येत नाही. मग ती जीभ कशासाठी दिली? अरे बोलणं कसं असावं, आपल्या कंठातनं कसं यावं? साचा आणि मवाळ, मिथुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे.
चाळ
का ह्या जीभतनं एक एक शब्द असा यावा समोरच्याचं हृदय चिरलं जावं, त्याचा काही सुद्धा उपयोग नाही बाबा. त्याच्यावरती होटांच्या वर एक बोट सोडलं की नाक दिलं, कसं चापेकळी नाक दिलंय का नाही? छान दिलंय का नाही नाक? तुम्हाला बी नाक आहे ती का नाही? ती आहेत ना? मस्त देवानं नाक दिलंय का नाही? कसं सरळ दिलंय का नाही? ते जर नाक अशी उलटी भोक करून दिलं असतं तर होय दाजी किती बरं झालं असतं. पावसाचं पाणी आपलं वरनं बुळबुळ करत आलं असतं आणि बोगद्यात शिरलं असतं. पाणी आडवा पाणी जिरवा.
आ बापरे.
काय इकडे त्या बाकड्या बसलेली, बरोबर आहे का नाही? सरपंच बिरपंच आल्यात का इथं ग्रामपंचायतीचं? सोसायटीचं कुणी आहे का? ग्रामपंचायतीला टेन्शन नको, आयतं दोन खड्ड, पाणी आडवा पाणी जिरवा. पावसात गेलं की वरनं भुळभुळ बुळबुळ वगळ येणार आणि बोगद्यात शिरणार. म्हणजे पाणी प्यायची बी गरज नाही काय नाही. पण त्या भगवान परमात्म्याने किती छान नाक दिलं, दिलं का नाही? हा कशासाठी दिलं? तोंडात प्रत्येक गोष्ट जाताना तिचा वास घेता यावा आणि तिथं तोंडाला नाही कळलं, हाताला नाही कळलं, तरी नाकाला तरी कळावं की आज जाणार चांगलं आहे का वाईट आहे. आणि त्याच्याच वरती एक बोट सोडलं की इकडे एक आणि इकडे एक, दोन सीसीटीव्ही दिल्यात का नाही?
हा
आणि चला की वारीला घरी काय करताय बसून, चला की वारीला घरी काय करताय बसून.
बाई कंबर घ्या ना कसून, शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला की वारीला घरी काय करताय बसून, चला की वारीला घरी काय करताय बसून, चला की वारीला घरी काय करताय बसून.
हो हो, एवढं मात्र मावशीने सांगितलं. आणि मी मावशीला सांगितलं, अगं मावशी मला काय याची सोय नाही. आली पंढरीची वारी, तारांबळ माझ्या घरी, तारांबळ माझ्या घरी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.
कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.
माझा आहे मोठा वाडा, माझा आहे मोठा वाडा, कोण करील शेण सडा,
कशी येऊ सांगा सांग पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांग पांडुरंगा.
माझ्या वेल्या चार गाया, माझ्या ए म्हाताऱ्या, माझ्या वेल्या चार गाया, गाई दूध जाईल गवाया, कसे येऊ
सांगा सांग पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांग पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांग पांडुरंगा.
हो. एवढं झालं पण मावशीनं काय माझं ऐकलं नाही. अहो म्हणली शेजारीने बाई कंबर घ्या ना कसून आणि चला की वारीला घरी काय करता बसून. पण सांगू मावशीला मी म्हणती, मावशी दाजी मी दांडीत जा, मावशीला म्हणती दाजी दिंडीत जाऊन करायचं काय करायचं काय करायचं काय. मावशी काय म्हणली माहितीये का, आख्या रस्त्यानं बिस्किटचं पुढं गोळा करायचं, राजगिऱ्याचं लाडू गोळा करायचं, केळाचं तर म्हणली भारच बांधायचं. आणि म्हणलं मावशी नाहीच काय गावलं तर, म्हणली लोकाचं चपल्याचं जोड येताना घरी आणायचं, पण मोकळं माघारी यायचं. या या शेजारणीनं बरं नाही केलं
केलं ग बया, पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला टाळी. हो काय सांगू तुम्हाला मावशी, दिंडीत गेल्या माझ्या पंढरीची वाट लय द्वाड,
द्वाडे
अन चालून चालून आलं भारतीताई माझ्या पायाला.
द्वाडे
बुवा काय सांगू टोपीवालं माझ्या दिंडीची, आख्या रस्त्यानं गुलाबाची फुलं, हिथून तिथून गुलाबाची फुलं, आणि ज्या दिवशी पिठलं भाकरीची पंगत असेल ग ग ग ग ग ग साऱ्या रस्त्यानं सकाळची सूर्यफुलच. आळंदीपासून पंढरपूर पर्यंत सरकार प्लॅस्टिकची संडास देऊन देऊन दमलं, पण माणसं काय नीट वागत ज्ञानेश्वरी.
नाही.
अरे त्याच डोळ्यांच्या वरती भुवया दिल्या आणि त्याच भुवयांच्या वरती चार बोटाचं कपाळ दिलं. कशासाठी दिलं? कशासाठी दिलं? तो ते वर बसलेला किरड्या म्हणते भीती वापटाय दिलं. कोण कोण ग त्यो, त्याचं नाव काय? ओम नाही, त्यो त्यो कडला बसलेला तो मोबाईल घेऊन. हा शुभम होय, आयुष होय. आयुष्या तिथं कशाला काशी करायला गेलास र?
माझं आयुष्य आहेस तू तिथे गेलास होय किरड्या, लागलं बिगलं म्हणजे इकडे इकडे खाली. मग तिथनं काय माझी इंस्टाला रील्स टाकतो का? टाक टाकलीस तर बरं होईल. इंस्टा तर लई फेमस झाली बाई मी. हो, ह्या असल्या गाबड्यांच्यामुळे ती बी काय माझ्या हिताचीच आहे, ती काय वाईट नाही ती. पण असो, चार बोटाचं कपाळ कशासाठी दिलं? कशासाठी दिलं? हा, कशाला? तो परत म्हणते त्या भीती वाटताय त्याची. बाबा, धर्मवीर संभाजी महाराजांचा छावा पिक्चर कुणी कुणी बघितलाय? वर करा हात जरा. तुम्हाला काय धर्माचं याड नाहीच वाटतं, कुणी बघितलंच नाही का काय?
बघितलं बघितलं
छावा पिक्चर नाही बघितला गावात?
बघितला.
बर ठीक आहे, ज्यांनी बघितलाय त्यांनी सांगा, धर्मवीर संभाजी महाराजांनी बाबा शेवटी देहाचा त्याग केला, जीवाचं बलिदान दिलं, पण धर्म सोडला का?
नाही नाही.
धर्म सोडला काय रे? का का तर तुमच्या माझ्या कपाळाला टिळा राहावा, तुमच्या माझ्या कपाळाला बुक्का राहावा, तुमच्या माझ्या कपाळाला कुंकू राहावं. अरे जिला स्वतःचा नवरा आहे तिनं नवऱ्याच्या नावाचं कुंकू लावावं. ज्या दिवशी नवरा जाईल तिनं जगाच्या नवऱ्याच्या नावाचं कुंकू लावावं. पण मोकळं कपाळ ठेवू. आता कुणी बऱ्याच मोकळ्या कपाळाच्या बदल्या त्या मोकळ्या कपाळात जायचं नाही बाबा. आपला हिंदू धर्म आहे आणि आपला धर्म इतका श्रेष्ठ आहे. भगवान परमात्म्याने त्याच वेळेस सांगितलंय, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृत धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
बनामी युगे युगे.
कशासाठी सांगितलं भगवान परमात्म्यानं असं मोकळं कपाळ घेऊन फिरायला? ए कार्ट्यांना तुम्हाला लाजा वाटत नाही त्यावेळेला कपाळाला काहीतरी लावावं यावं. शिवप्रतिष्ठानची काय हित असती का नाही रोज मिरवणूक असती ना? मग ही मोकळ्या कपाळाची कशाला ही बुडकी आली ती या? मग काहीतरी कपाळ हे बघ किती छान गोंडस दिसतंय बघ बरं.